ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, वंचित बहुजन आघाडीचा, आदरणीय बाळासाहेब हक्काचा, नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. राहुल gandhi यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. राहुल gandhi यांचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. pranitishinde ताई माफी मागा, माफी मागा, माफी मागा.
pranitishinde जागेवर निवडून आलेल्या pranitishinde राजीनामा द्या, नैतिकता पाळा, राजीनामा द्या.
राहुल गांधींनी परदेशामध्ये बोलताना भारतातील आरक्षण संपुष्टात आणू अशी वल्गना केली, याचा vanchitbahujanaghadi जाहीर निषेध करते. सोलापूरमध्ये लोकसभेच्या मतदारसंघामध्ये pranitishinde आरक्षित जागेवरून लोकसभेवरती निवडून गेल्या. आमचं pranitishinde आव्हान आहे की एकतर राहुल गांधींच्याकडून माफीनामा घ्या, अन्यथा तुम्ही लोकसभा सदस्यत्वाचा राजीनामा द्या. कारण आरक्षणाच्या विरोधामध्ये काँग्रेस कायमच भूमिका घेत आलेली आहे. भारतीय जनता पार्टी उघडपणे आरक्षणाला विरोध करते, परंतु काँग्रेसचा अजेंडा सुद्धा आरक्षणाच्या विरोधामध्ये आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. ओबीसीच्या आरक्षणाला 1950 पासून काँग्रेसनं टाळाटाळ केलेली आहे. मग तो कालेलकर आयोग लागू करण्यासंदर्भात असेल, मंडल आयोगाच्या संदर्भामध्ये असेल, या पद्धतीनं काँग्रेसनं कायमच विरोध केलेला आहे, आपल्या दर्शनास आलेला आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये जातनिहाय जनगणनेला सुद्धा काँग्रेसनं विरोध केलेला आहे. नुकताच SC ST मधील आरक्षणाच्या वर्गीकरणाला काँग्रेस शासित राज्यांनी या ठिकाणी समर्थन दिलेलं आहे. ते सुप्रीम कोर्टाचा निकाल आम्ही लागू करू अशी घोषणा केलेली आहे. तेलंगणामध्ये कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांनी जिथं काँग्रेसचं सरकार आहे तिथं या वर्गीकरणाला आणि क्रिमिनल लागू करण्याला त्यांनी सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे. या सर्व गोष्टीचा निषेध आम्ही करतोय, कारण आरक्षणाच्या बाजूनं असल्याचं फक्त ढोंग काँग्रेस करतं, आरक्षणवाद्याची भूमिका घेता असं ढोंग काँग्रेस करतं, पण खऱ्या अर्थानं आरक्षण संपवण्याचा मार्गावरती काँग्रेस या देशामध्ये आहे. vanchitbahujanaghadi हे कदापि खपवून घेणार नाही. वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही राहुल गांधींचा स्पष्टपणे जाहीर निषेध या ठिकाणी करतोय. आणि ज्या ज्या ठिकाणी आरक्षित जागेवरती लोकसभेचे उमेदवार निवडून आलेत, विशेष करून सोलापूरचे खासदार, यांनी स्पष्टपणे राजीनामा द्यावा अशी मागणी vanchitbahujanaghadi या ठिकाणी करतोय. आजचं हे आंदोलन pranitishinde यांच्या घरासमोर होतं, पण याची कुणकुण लागल्यामुळे pranitishindeni पळ काढलेला आहे सोलापूरमधून, म्हणून हे आंदोलन आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर करतोय आणि ठामपणे ही मागणी करतोय की pranitishindeni राजीनामा दिला पाहिजे किंवा राहुल गांधींनी माफी मागितली पाहिजे.
मुळात आरक्षणाच्या जागेवर निवडून आलेल्या सध्याच्या सोलापूरच्या खासदार pranitishinde यांच्या जे नेत्यांनी जे आरक्षण विरोधीचं वक्तव्य केलेलं आहे, खऱ्या अर्थानं हे निषेधार्ह आहे. राखीव जागेवरून निवडून आलेल्या pranitishindeni याचा जाब आपल्या राष्ट्रीय नेत्याला विचारणं गरजेचं आहे. मुळात आपण आरक्षणाच्या जागेवर निवडणूक लढवतो आणि आपला नेता आरक्षण विरोधी भूमिका घेतो, याचा जाब त्यांनी विचारला नाही तर तुम्हाला आरक्षित जागेवर उभारण्याचा अधिकार नाही. तुम्ही नैतिकता पाळावी. आरक्षणवाद्यांचं तुम्ही नेतृत्व करता तर तुम्ही नैतिकता पाळावी आणि तात्काळ खासदारकीचा राजीनामा द्यावा, अशी मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सबंध महाराष्ट्रभर केली जाते आहे. आरक्षित जागेवर आरक्षणवादी लोकांनी याचा जाहीर निषेध करणं हे ठामपणे आणि निश्चितपणे आहे. कारण कालचा काँग्रेस आणि आजचा भाजप हे दोघे एकमेकांचे जहाल आणि मवाळ गटाचे भाऊ आहेत. एक जण छुपा विरोध करतो तर दुसरा जण उघड विरोध करतो. मग gandhi modi हे आरक्षण विरोधी आहेत हा नारा वंचितने दिलेला आहे. आरक्षणवाद्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे आणि जे जे आरक्षण संपवण्याच्या ह्याच्यामध्ये काम कटकारस्थान करत आहेत त्यांना या विधानसभेमध्ये त्यांनी जागा दाखवून दिली पाहिजे.